खास आकर्षण आहे हा बघा, S twenty three ultra आपला याच्या दादा. आणि हे बघा, यशवीने मला तुझा पुष्पगुच्छ पण दिला आहे. हा आपल्याला बघा नवीन आपला मोबाईल घेतला आहे आणि याचं ओपनिंग आमच्या ऑफिसमध्ये सरांतर्फे केलं, त्या व्हिडिओमध्ये बघा. ह्या उद्या मी चाललो आहे गावी, कोकणात चाललो आहे, तर ह्या व्हिडिओ तुम्ही त्या एस अल्ट्रा ट्वेंटी थ्रीवरनं बघालच. ह्याच्या ह्यावरनंच पूर्ण आता शूट करणार आहे मी, तर पुढचा हा व्हिडिओ बघा. चला,
हे हे आधी काम
नवीन मोबाईल आला आहे आणि नवीन मोबाईलचा
उद्घाटन करतो.
ओपनिंग करतायत परागजी. हिमांशू. हा बघा, आपला S twenty three ultra आलेला आहे. ते काढा कवर.
एक दोन तीन चार पाच सहा सहा कॅमेरा मागे.
हा हा सॅमसंग गॅलेक्सी.
गार्ड आहे, गार्ड आहे.
वाह.
केबल आहे ना, केबल चार्जिंग केबल.
चला, प्रवासाला सुरुवात झाली आहे. यशवी झोपली आहे म्हणून दाखवलं नाही. यशवी आणि बाकी लोक झोपले. चल बाय. चला, आता टॅक्सी पकडायची आहे. दादर दादर दादर. चला चला, टॅक्सी मिळाली सकाळी सकाळी आपल्याला. चला चलो, दहा वरती जायचं आपल्याला. तर आता चार चोपन्न झाल्यात, पाच वाजून बावीस मिनिटांनी आपली जनशताब्दी, म्हणजे आपल्याला आता सावंतवाडीला जायचं आहे, ती रेल्वे येणार आहे. समोर डी सिक्स आहे, म्हणजे आपला इथे डबा येणार आहे. तर आपलं ब्लॉगर मित्र भेटलेले आहेत. नमस्कार, कुठे आहे तुम्ही?
चिपळूणला आता उतरणार आहेत, चिपळूणला उतरणार आहेत डी थ्रीमध्ये आणि आपला डी सिक्समध्ये आहे. ते बघून आले भेटायला वगैरे. काय बाकी ठीक?
बाकी ठीक ठीक मस्त.
अरे तुझं नाव काय? शौर्य. हा आला नव्हता तिकडे आपल्या जत्रेत.
जत्रा आला नव्हता पण दादा मला कुठे ना कुठे भेटतं ना, आज पण मला सकाळी भेटलेत, खूप बरं वाटतं भेटल्यानंतर.
हा हा भेटू भेटू आपण भेटू आता. आपली येईल ट्रेन येईल. कोण कोण फॅमिली आहे पूर्ण?
फॅमिली
ओके येईल आता, वेळ झालेली आहे आपली गेलेली.
वेळ झाली,
चल मजा येते ना गावी जायला? चालेल. आता आपली ट्रेन येणार आहे Samsung Galaxy S twenty three. पुन्हा एकदा पाहूया. हा बघा तिकडे आहे सनशाईन, आपण झूम करूया. हे बघा सनशाईन झूम केलाय. जरा रात्रीचा बाजू आजूबाजूला काळोख आहे त्यामुळे थोडंसं डार्कनेस आहे बघा. हे बघा आता परत आता हे बघा आपला पूर्ण वाईड अँगल. हे पण चिपळूणलाच ना, तुम्ही पण चिपळूणलाच उतरणार आहेत ना? हा तर हे पण चिपळूणलाच उतरणार आहेत. ट्रेन आलेली आहे आपली जनशताब्दी आपली आलेली आहे जनशताब्दी डी सिक्स ट्रेन आहे आणि आपल्या इथे आहे इलेवन. ठाणे स्टेशन आलं आहे. तर ह्या दादानी आपला आग्रह केला आहे की त्यांच्या फॅमिलीसोबत आहे, तर त्या छत्तीसची विंडो सीट आपल्याला मिळालेली आहे त्यांच्यामुळे. तर आपण छत्तीस नंबरला जाऊया विंडो सीटला. छत्तीस नंबर आहे, तर जाऊया आता डी थ्रीमध्ये जाऊया. आपले मित्र आहेत. काय बोलतो? सावंतवाडी. तू तू कुठे आलाय? चिपळूण. चिपळूण. सगळे बहुतेक चिपळूणवालेच भेटतात मला. थ्री कुठे शौर्य? कुठे झोपलाय? झोपलाय आहे. तुमची सीट आहे काय? ही पूर्ण सीट आहे. सगळे चिपळूणवालेच आहेत बहुतेक. आता मी मला भेटले सगळे चिपळूणवाले. हां चला बाय, शुभ प्रवास. चला पनवेल, पनवेल स्टेशन आलेलं आहे.
कर्जाडी बराच वेळ थांबली आहे कर्जाडीला, जवळजवळ दहा मिनटं आली ना, दहा मिनटं आली कर्जाडीला, बराच वेळ थांबली आहे. तर चिपळूण आलाय. चला भेटू, चला बाय. मी वडाच घेतलाय, पावणा घेतलाय. चांगला मला ट्रेन लेट आहे, म्हणजे ज- तिथे बराच वेळ थांबली आहे. मला वाटतं मला उशीर होणार आहे आज जायला. चिपळूणला पूर्ण खाली झाली आहे गाडी, रत्नागिरीला अजून खाली होईल. उक्षी पावसाळ्यात हे उक्षी आकर्षण ठिकाण आहे. इथे तुम्हाला धबधबे पाहायला मिळतील छोटे मोठे. मी तुम्हाला बोललो ना पावसाळ्यात तुम्हाला धबधबे, आता बघा पावसाळा नाही तरी पण हे बघा जरा वाहतोय, हे बघा, हे बघा छोटे मोठे झरे वाहत आहेत, हे बघा. Ukshi railway station, Ratnagiri station आलेलं आहे. चलो रत्नागिरी, रत्नागिरी रत्नागिरी. तर रत्नागिरी स्टेशनला आलेली आहे ही. रत्नागिरी स्टेशनला पावणे अकराला येते आणि आता इथे अकरा वीसला आलेली आहे रत्नागिरी स्टेशनला. आणि बघा रत्नागिरी स्टेशनचे सगळे.
हां, कणकवली. बंधुराज आले आहेत आम्हाला घेऊन जायला. कुठे आपले आता डी फोरमध्ये आहे ना? डी फोरमध्ये डी फोरमध्ये जातो त्यांच्यासोबत आता. हा नमस्कार नमस्कार. किती आहे सीट तुमची? किती आहे सीट? अरे नमस्कार. चला. ही उषा मावशी आमची आणि आम्ही आता सगळे चाललो आहे. तर आमचा माझा मामाचा मुलगा तन्मय, त्याचं लग्न आहे. तर सव उद्या लग्न आहे सव्वीस जानेवारी. तर त्याच्या लग्नासाठी सगळे फॅमिली आले. कुडाळ कुडाळ रेल्वे स्टेशन आलं आहे. झाराप रेल्वे स्टेशन. आता सावंतवाडीला उतरतो आहे, सावंतवाडी रेल्वे स्टेशन. आणि मला इथे आता ओळखा पाहू म्हणून सांगितलेलं, ओळखून दाखव. आ, चला चल, सावकाश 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 सावकाश, थांब, एक एक पाय टाक, थांब, साव सावकाश. आपले शेंगदाणे लाडू आणि इकडे कोकणचा मेवा आणि लाकडी खेळणी, सावंतवाडी स्पेशल.
अतिशय सुंदर असं बघा सावंतवाडी केलंय रेल्वे स्टेशन. जसं कणकवलीचं आपण बघितलं होतं कणकवलीचं, तसंच सावंतवाडी रोड बघा. तर ही आपली गाडी आहे, लक्ष्मी नारायण गाडीचं नाव आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला.
तुला ना मला कोणाला विचारायचं नाहीये की मी कोण आहे म्हणून. तुला स्वतःला ओळखायचं आहे की मी कोण आहे, कारण की मी लांबची नाहीये, जवळचीच आहे, त्यामुळे तुला ओळखावंच लागेल.
अरे बापरे, अरे बापरे, म्हणजे मला डोक्याला ताण पडणार आता मजबूत.
हा, हा तुझा टास्क आहे लग्नाचा.
आणि मला टास्क आहे. बापरे बापरे,
हा, लग्नवाल्यांचे वेगळे टास्क, आपले वेगळे.
मला कोणा
आणि तू ना ओळखलास तर मी नॅशनल तेरेखोलकर टेलिव्हिजन वरती हे करेन.
अरे बापरे, हे मोठाच टास्क आहे.
त्या मा- माणूस मला ओळखला नाही, त्याच्या घरी मी दहा वेळा जाऊन पण नाही ओळखला असं.
गाडीत बसली इली पण.
अरे
हा, इले इले गाडीत बसले सात जण.
तर हे जरा खडपकर आहेत, लक्ष्मीनारायण यांची गाडी आहे. सावंतवाडी रोडला कधी आलात तर यांची गाडी बुक करा. म्हणजे तुम्हाला तुमच्या वेंग वेंगुर्ला किंवा सावंतवाडी जवळ कोण राहत असतील त्यांच्यासाठी गाडी उत्तम आहे.
एक नंबर रेट मध्ये घेऊन जा.
नऊ दहा माणसं आरामशीर जाऊ शकतात ना, आरामशीर.
आरामात बसला.
हा मंदिर आहे सिद्धेश्वर महाराज, सिद्धेश्वर तळवडे सिद्धेश्वर महादेव मंदिर.
सिद्धेश्वर. तळवडे, तळवडे महाराज, महादेव महादेव.
बाजार,
बस आहे.
शिवाजी हायस्कूल तुळस,
हे बघा, ही गाडी ही आणि दोन्ही साईडला
हे काजू फॅक्टरी, हे काजू फॅक्टरी, देवी सातेरी जैतेरी मंदिर.
काहीतरी
देवात काय
हे पावसाळ्यात दिवा येतो, दिवे दिवे लागतात, दिवे नक्षत्र ना.
हा
हा, त्यावेळी याचा उत्सव असतो मोठा जयंतीचा.
जैतीर मंदिर,
ते रस्तो ना मिरगाच्या वेळेला ते
पावसाळ्यात उत्सव असतो.
मिरग मिरग लागतो, मिरग लागतो त्यावेळेस बरोबर.
अच्छा,
म्हणजे मे महिन्याच्या पंचवीस तारीख पर्यंत असं काहीतरी होतं. म्हणजे दिवा नक्षत्र लागतं ना,
एंडिंगला असतात ते, एंडिंगला असतात बाजार
हा
ते दिवा दिवा लागतात त्या दिवे.
बाळा
हा
हा,
बाळा काका घेऊन गेलेले ते परब इथले ते परब त्यांच्याकडे आम्ही त्यांच्याकडे
हो हो बरोबर. तेच तेच हा तेच घालतात, ते मुखवटा घालतात तो याचा
हा त्यांच्या घरी आले. डोंगरावर जायचो रानात आपला बा हे करायला लाकडा बिकडा आणून समजलं.
हा कुठे सरळ वेंगुर्ला सिटीमध्ये ना.
वेंगुर्ला सिटीमध्ये.
कडे तिथे
हा आपल्या डायरेक्ट घरी गाव
आणि हा डायरेक्ट आम्ही आता तो सरळ रस्ता होता तो वेंगुर्ला सिटीकडे जाणार. आणि हा आम्ही आमच्या आता जिथे जायचं
घर होतं रानातून आम्ही
घरच्या
आहे त्या घराकडे चाललो आहे,
कंटाळी.
भेंडमाळा, भेंडमाळा मार्गे.
बरोबर.
गेट बांधलेला आहे. बऱ्याच वर्षांनी मामाच्या गावी आलो. वेंगुर्ल्यातील हे गाव, लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. मामाचा मोठा मुलगा तन्मय, आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे. इथे तन्मय, तन्मयची हळद आहे, दादाची हळद आणि ते लग्नाचं आहे. आणि इकडे जेवण आहे, आल्याला जेवायला.
मला म्हणत होते येणार काय पण
काय बरी आहेस ना? हे मामी आहे. जेवण काय करते? भात शिजवतं. हो हाय. आणि काय बोलतो मामा? हो, तुझा पहिला मामा आहे मामा. चिनू काय नाही कर, बिंदास कर, बिंदास. अरे हुशार द्या, काय बोलतेस? बरी आहेस ना?
बरे बरे, तू बरा आहेस ना?
हा हो बरं आहे. आता आमची आई कुठे आहे? हा हे बघा, हम्म, ही काय बसली आहे जेवायला, माझ्या अगोदर बसली जेवायला.
मिलून आलो मिलून माझं सांगता. अरे वाट बघून बघितली मी आता आणि बसले.
हाय दीदी. हा दीदी कशी आहेस? बरी आहेस ना? कशी बरी आहेस ना? हा मावशी,
एवढा लेट का झाला?
गाडी लेट झाली ना. ही गोव्याची मावशी, गोव्यावाली रेखा मावशी. हाय. हाय. हा यूट्यूब चॅनल मामा, राजेश मामा, मामी. काय बोलतोस तू? तू काय गायबच असतोस? कोल्हापूर. हा
ही नवऱ्याची मामी, नवऱ्याचा मामा.
हा नवऱ्याचा मामा मामी, नवऱ्याचा मामा आणि नवऱ्याची मामी. हा हा चिनू पुढे बसू, इथेच बसू ना चिनू. काय रे फोडी आहोत? हा हो नवरदेव इकडे या, इकडे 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 या. नवरदेव इकडे या, नवरदेव पळू नका, इकडे या. तुला हा बोल, काय पाहिजे तुला?
आम्हाला काही नको. तू जेवलास ना, तुझं पोट भरलं ना, आमचं पण पोट भरलं.
बोल बोल बोल. हो मी जेवलो जेवलो. तुला रे काय पाहिजे? हा काय लॉलीपॉप काय पाहिजे तुला? आमदार साहेब काय? मामा काय पाहिजे?
हम्म मिलिंद देवरा.
आणि टास्क ओळखलेला आहे बोरवली.
हा
कोणी सांगितलं? कोणीतरी सांगितलं.
नाही नाही कोणी सांगितलं नाही, जरा तिथे आल्यावर अंदाज लावला बोरवली, बोरवलीचं मग आठवण आलं, बरोबर ना? म्हणजे मी टास्क ओळखला आहे बोरवली. हे सगळे हे कोल्हापूर मंडळी आहेत, हे माझी कोल्हापूरची आत्या आणि तन्मयचे मामा मामा आणि लागतात, मावशी मामा लागतात.
मामी
हां हां सगळे मावशी. आणि आमची गोव्यावरची मावशी दाखवली आहे दादाची.
मालवण.
माये मालवणचे आहेत. हे बघा दादाची हळद आणि इथे बसला आता, अजून आहे चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. त्या लग्न आहे. हा पोलीसमध्ये आहे, पप्पा पोलीसमध्ये होते, आजोबा पोलीसमध्ये होते, मावशी पोलीसमध्ये होते. अशी ही फॅमिली आमची, पोलीसमॅन फॅमिली, कर्तव्यदक्ष. घरातून प्रवास आपला सुरू झाला जनशताब्दी आणि आता सावंतवाडीला उतरून वेंगुर्ल्याला आलो आहे. आपला नवीन मोबाईल एस ट्वेंटी थ्री, त्याने हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला कसे वाटतील व्हिडिओ ते कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि हा दादाची हळद आहे, तो व्लॉग आपण आपण पुढचा व्हिडिओ पाहाल दादाच्या हळदी हळदीचा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.